समोर समोर राहायचं.
हे थांब थांब. हे होती वर घे.
ए बाबू,
आधी वरती घे.
हा, ठेव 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 संध्या.
हे बघ, हे थांब ना. हे कोणतरी बोला, 1 2 3 स्टार्ट आता.
एक कोणतरी बोला.
ए बघ.
2 3 स्टार्ट.
ए होतं बघ, होतं.
तर विनर झालेले चेतन भोईर.
1 2 3.
बाबल्या पल ना मधीतून मध्ये येते. बाबल्या पल ना.
बाहेर गेली तर आतमध्ये ढकला फक्त, बाहेर गेली तर, नाही तर आतमध्ये आपल्या हात नका लावू.
ओमकार भोईर यांना एकही फुगा आतापर्यंत फोडता आला नाही. एक फुगा फोडला गेला आहे. ओमकार भोईर यांचा टायमिंग फक्त आता 10 सेकंद राहिले आहेत. 9 8 7 6 5 4 3 2 1 0. Time off.
ए अशी लाईन रांग लावा ना, रांग लावा. रांग लावा, रांग लावा. हे रांग लावायचं, रांग लावा. हे रांग लावा, रांग लावा.
आमच्या मागच्या
1 2 3 स्टार्ट. 1 स्टॉप.
मार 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 मार.
एवढा बॅलन्स घ्यायचा नाही त्याच्या साईडला जाऊन, त्याच्या साईडला जाऊन बॅलन्स घ्यायचा नाही. हे पण जास्त बसून मारतो डायरेक्ट येऊ.
मार.
ए, मागून बघ.
10 सेकंद बाकी राहिले. 9, 8, 7, 6, 5, 4, 3, स्टॉप.
चला या नेक्स्ट.
3.
सोप्या.
तू येऊ बाबा, म्हणजे सगळ्यांना दिसेल.
1, 2, 3,
तू सगळ्यांना दिसाय बघतोस का? ये स्टार्ट.
स्टार्ट.
हे वड्डू नका ना, ए, ते सांगायला नाही, वड्डू नका. शांत राहा. लास्ट 10 सेकंद राहिले तर वड्डा बिंदास.
ए, लाठी का बघतो, लाठी का बघतो, लाठी का बघतो?
लावायचा.
लास्टचे 10 सेकंद बाकी. 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, स्टॉप.
स्टॉप.
स्टॉप, चला स्टॉप.
1, 2, 3, स्टार्ट.
कायच फुगे इकडे आहेत आणि तो इकडे चाललाय.
हे आल्या लोक त्याला इकडे जरा साईडला घे.
ए पाठीमागं फिर.
थांब थांब थांब, बस बस. एक ए अक्षा. ए, तसा नाही, तसा नाही, चिटिंग असं नाही, असं चापायचं नाही, चापायचं नाही, डायरेक्ट बाद दे जाईल.
ए छोरे,
हा, झाला, थांब, थांब,
अरे वा वा वा.
लास्टचे 10 सेकंद बाकी. 9, 8, 7, 6, 5, 4, 3, स्टॉप.
दोन दोन जिंकता.
1, 2, 3, स्टार्ट.
थांबा, शांत राहा. पहिले 50 सेकंद शांत राहा. 50 थांब, थांब जरा. बस बस बस, आल्या बस, तेवढाच तेवढाच बस. 50 सेकंद. हा बस बस, त्याला फक्त मारू नको ते उपर, दुसरीकडे मारायचं.
ए, गोल राहा ना, त्याला जाऊ नको ना ते बाहेर मग. गोल राहा ना. ए, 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 ए.
माग माग माग.
अरे गोल राहा ना उभं. तिकडे द्या ना तसं. किती सांग.
लास्टचे 10 सेकंद बाकी. 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, stop.
Stop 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 stop.
2, 3, start.
Time start झाला. हे शांत राहा. लास्ट 10 सेकंद वरडा. 10 सेकंद लास्ट वरडा.
ये
तापायचा नाही एकदा.
खराटा गिर गया उसका, खराटा गिर गया.
मार.
फोडले.
ए, पाय पाय बघ, पाय लावतो.
हा बा उकला.
पाय लावतो. पाय नाही लावायचा आता. पाय लावला तर त्या फुगाला, त्या फुगा धरणार नाही.
ये साईडला मारा मध्ये मध्ये.
पाय लावला फुग्याला.
वा रे वा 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 वा, घातली उपट.
आहे ना त्या ह्याच्यात. नाही, मागच्या आहे. मागच्या आहे. बाबल्या, तू काय सांगा बोलतो? एक फोडला तर झाला.
टाइम किती आहे? टाइम बोल, टाइम बोल, टाइम बोल.
लास्टचे 10 सेकंद बाकी.
अरे वा वा, अरे घालशील पाहिजे.
9, 8, 7, 6, 5, 4, टाइम ऑफ.
मुलांचे टार्गेट रद्द होणार. लावण्याचे लावणार बिरोची फाटाचे जा.
6, होय, थांब.
बॅलन्स नाही घ्यायचा बघ, बॅलन्स घेतला तर बाद दे.
ए वा वा,
वरडू नका.
नको मुझे त्या कॉपीराइट स्क्रीन येईल तिला.
चापू नको रे, जरा वरून उपट घाल.
राहू दे ना, गेल्या ना ती तिकडं. किती सेकंड राहिलं सांग ना.
लास्टचे 10 सेकंद बाकी. 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, Stop.
ए stop stop.
2,
आणि खराटा द्या ना त्याच्या हातात.
3.
थांब जरा, अजून मला टायमिंग बंद कर.
हे शांत राहा आता. बॅलन्स घ्यायचा ना. याचा हात लांब आहे.
या स्पर्धेनंतर आपण एक थोडस नृत्य करूया.
पायाचा त्या फुगा राहील तर बाद, लगेच सोडला ना तर बाद. दोन मिनिटं मारून.
3.
Start, start the game.
Start.
फुगे इकडे, फुगे गाईज इकडे फुगे. बरोबर केला तो. हो हो हो.
ए पायानी.
पायाने फुगा.
या.
एक फोडला.
फोडला फोडला.
घातली कोणाची उपट.
फोडला.
पिछे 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 पिछे.
तिचे.
एक एक काउंट.
ते ढकलू करत नाही.
मागे पिछे पिछे.
राहू द्या राहू द्या. माग माग माग. ते आपा फुटला.
घालू पट.
फोडला नाही, आपा फुटला.
काठी लागली त्याला, तुम्हाला काय माहिती ती काय.
स्टॉप.
स्टॉप झालेला आणि कोण विजेता होते? आवेश भोईर. तुम्ही कलवावे लवकरात लवकर. बोला पटकन. स्टार्ट.
स्टार्ट.
बरोबर चालला त्या बरोबर. ही घेर तुझ्याच उपट.
माग माग माग.
फुटला आहे बा, फुटला फुटला.
अरे हो बाबा, हो ना.
फुटला आहे बा, फुटला फुटला.
शेवटचे 10 सेकंद. 1, 2, 5.